नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
Mulani All India न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. वसईच्या पापडी परिसरात आज सकाळी माणुसकीचं दर्शन घडवणारी एक थरारक घटना समोर आली आहे. पापडी तलावात एका 95 वर्षीय विष्णू रामजी बोडके नामक वयस्कर व्यक्तीचा बुडून मृत्यू होण्याचा धोका निर्माण झाला होता. ही घटना पापडी येथील मंदिराच्या पाठीमागील तलाव परिसरात, जिथे सध्या मंदिराचे काम सुरू आहे आणि तलावात जलपर्णी मोठ्या प्रमाणात साचलेल्या ठिकाणी घडली.
आमचे ट्रॉफिकचे पोलीस हवालदार शिंदे यांनी नवीन वर्षाच्या दिवशी सकाळी 11 वाजता पापडी चौकीत हजर असताना एक इसम आला. त्यांनी सांगितलं की पापडी तलावात एक इसम डुबत आहे. तसे तात्काळ पळत गेले आणि पळत जाऊन त्यांनी कसली पर्वा न करता बेल्ट, टोपी वगैरे चालता चालताच फेकून दिले आणि पाण्यात उडी मारली आणि त्या वृद्ध इसमाला बाहेर काढलं. त्यानंतर त्याला सरकारी दवाखान्यात घेऊन गेलो आम्ही. घेऊन गेल्यानंतर तात्काळ तिकडचे वैद्यकीय अधिकारी आहेत, त्या मॅडमचं नाव मला माहित नाही, त्यांनी सुद्धा तेवढाच रिस्पॉन्स दिला आणि त्या रिस्पॉन्स मध्ये सगळं त्यांचं दवापचार करून एकदम त्यांना शुद्धीवर आणलं. त्यानंतर त्यांच्या अंगावरचे कापडे जे आहेत ते चेक केले. त्यानंतर ते वृद्धाश्रमचा एक ऍड्रेस मिळाला, म्हणून आम्ही त्या वृद्धाश्रम लोणावळा पुणे इथे कॉन्टॅक्ट केला. त्यांनी आम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट सांगितलं, त्यांची नातेवाईक सुरत येथे आहे. पुन्हा आम्ही सुरत येथे कॉन्टॅक्ट करून मग त्यांची सांगितलं की त्यांची मुलगी वसई येते. तिथं वसईला कॉन्टॅक्ट झाल्यानंतर आम्ही त्यांना बोलावून घेतलं आणि ते वृद्ध इसम जे आहेत त्यांना त्यांचे नातेवाईक यांच्या ताब्यात दिले आणि त्याच्या जबाबदार चालवल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे. एकंदरीत ते वयोवृद्ध इसम जे आहेत त्यांची विशेष म्हणजे जन्मतारीखच मुळात 1 जानेवारी 1931 आहे आणि नवीन वर्षाची जन्मतारीख 1/1/2025 हे साल आहे. म्हणजे जवळजवळ आजच्या तारखेला 95 वर्ष त्यांना पूर्ण झालेले आहेत आणि त्यांना विशेष म्हणजे वाचवणं हे फार मोठं आव्हान होतं, परंतु सर्वांच्या सहकार्याने ते झालेलं आहे.
अभिनंदन साहेब, चांगलं काम केलं. अभिनंदन.
खूप धन्यवाद.
नमस्कार, Mulani ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज पापडी पोलीस स्टेशन पोलीस चौकीच्या आतमध्ये आहे आणि शिंदे साहेबांनी जे काम केलं, अतिउत्तम काम केलंय, पुरे महाराष्ट्रात झळकत आहे. मी स्वतः बातमी केलेली आहे आणि मी स्वतः तिथे उपस्थित असताना गंधक साहेब आहेत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, यांनी सुद्धा मोठे काम केलेलं आहे. कारण त्यांनी दवाखान्यात रिक्षात घालून त्या व्यक्तीला 95 म्हणजे 95 वर्षाच्या विरुद्ध त्यांचंही जीव वाचवण्याचं कर्तव्य त्यांनी चांगलंपणे बजावले आहे. मी स्वतः उपस्थित असताना मी पाहिलं आणि त्यांनी अति उत्तम काम केलेलं आहे. तरी खरोखरच माणुसकी काय आहे ह्या वसईमध्ये काल परवा दिवशी बघायला भेटली आणि आता मी त्यांचीच बाईट घेत आहे आणि त्यांचीच चर्चा करणार आहेत. फिरोजभाई आहेत, समाजसेवक म्हणून काँग्रेसचे आहेत आणि इतरही व्यक्ती आहेत. पूर्ण महाराष्ट्रात यांचं वाजागाजा होत आहे आणि आमदार खासदार यांना सुद्धा ही व्हिडिओ पोचलेला आहे. त्यांनी सुद्धा ह्याच्यावर दक्षता घेऊन म्हणजे मानव पोलीस प्रशासन कशा प्रकारे काम करतं जोखमीनं ते दाखवण्याचं काम केलं आणि खरोखरच आता या पोलीस पापडीच्या पोलीस चौकीमध्ये आहे. आपण गंधार साहेबांनी बोललेलं आहे. आता मी दुसरे म्हणजेच जनतेमधले आवाज उचलणार आहे, ते जनता काय बोलते यांच्याबद्दल, ते शिंदे साहेबाबद्दल. आज फिरोजभाई, पापडीमध्ये जे घटना घडली माझा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. तर आज शिंदे साहेबांनी, संदीप शिंदे साहेब जे ट्रॅफिकचे पोलीस आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी अतिउत्तम उत्तम काम केलेलं आहे. तर आपण काय बोलणार आहात का त्यांच्याबद्दल काय मनोगत व्यक्त करणार आहात?
मी सर्वप्रथम आपले संदीप शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो. वाहतूक शाखेतले अधिकारी आहेत ते, पोलीस कर्मचारी आहेत ते, त्यांचं अभिनंदन करतो का त्यांनी एवढी मोठी कामगिरी केली. मी राष्ट्रीय सैनिक मित्र फाउंडेशन आणि पोलीस महाराष्ट्र संघटनातर्फे जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे मी हे सांगू इच्छितो की त्यांनी फार मोठी कामगिरी केलेली आहे. एका वृद्ध माणसाला जे पाण्यात बुडत होते त्यांना कळालं असं तर त्यांनी आपली जीवाची पर्वा न करता आपल्या टोपी बी सर्व काढून पाण्यात उडी टाकून त्या वृद्ध महिलेला बाहेर काढून, वृद्ध माणसाला बाहेर काढून दवाखान्यात पोहोचवलं. त्यांच्या घरात त्यांना घरच्यांना माणसांना माहिती देऊन त्या घरच्या माणसांना बोलावून त्यांच्या स्वाधीन केलं, त्याच्यावर उपचार केले. आता ही फार मोठी त्यांनी कामगिरी केलेली आहे. मी त्यांचं आणि त्यांच्याबरोबर जे सहकारी आहेत आपले धनराज साहेब, API साहेब, वसई पापडी पोलीस चौकीचे धनराज साहेब, त्यांचं पण मी अभिनंदन करतो का त्यांनी एवढं चांगलं काम केलं. आणि मी सर्वच पोलिसांचं अभिनंदन करतो का त्यांनी खरंच असं काम करणं म्हणजे माझ्या डोळ्यातून आसू येतात. मी कसं बोलू मग समजत नाही मला, पण खरं पोलीस म्हणतात पोलीस असे असतात, पोलीस असे असतात, पोलीस वाईट बोलतात, पोलीस काय काय बोलतात लोक, पण पोलीस खरंच मनातून सांगतो मी का हे काम करून पोलिसांनी आपलं एक आतमधला माणूस बाहेर काढलेला आहे. खरंच मी त्यांचं खरंच अभिनंदन करतो आणि त्यांचा सत्कार करतो मी. साहेब तुमचे आभार आभारी, साहेब तुमचे पण फार आभारी आहे.
आता हे वसईमधली जनताने आवाज उचलला आणि खरोखरच मनोगत व्यक्त केलंय. काय यांच्यावर बोलणार आहात आपण?
आणि यापुढे आम्ही असंच चांगलं काम करत राहणार आहे. आणि आमचा या कामाचा भागच होता. जेवढ्या लवकर शक्य होतं त्यांना दवाउपचार देणे गरजेचे होते. आणि विशेष आभार यांचे मानावं लागेल की हॉस्पिटलचा जो स्टाफ होता, वैद्यकीय अधिकारी, महिला वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते, त्यांनी सुद्धा त्याच तत्परतेने फास्टमध्ये त्यांनी दवाउपचार केला आणि लवकरात लवकर त्यांना शुद्धीवर आणलं आणि आज आपण हा दिवस बघतोय.
ओके, धन्यवाद. आज मी वसईच्या पोलीस चौकीमध्ये आहे आणि खरोखरच माणुसकी काय असते हे दाखवण्याचं काम मी करत आहे माझ्या चॅनलच्या माध्यमातून. आणि अधिकारी आणि डॉक्टर हे सर्व जणांना मी धन्यवाद देतो माझ्या चॅनलच्या माध्यमातून. आणि दिल्लीवरून मी जुलमशे जंग पेपरचा <clears throat> Maharashtra bureau या कार्यरत असताना मी नेहमी प्रकारे काम करत असतो आणि असंच पोलीस प्रशासनाने काम करतात आणि त्यांना लोक वाईट नजरेने बघतात, वाईट लगण्याचा बोलतात. हे खरोखरच आज आपण पाहिलं तर ते चुकीचं आहे. सगळी सारखी नसतात, एकामुळे सगळ्यांनाच दोषी ठरवलं जातं, पण ही कदाचित करू नये. जनतेला माझं आव्हान आहे की पोलीस प्रशासन आपल्यासाठी जागरूक असतं आणि त्यांच्यामुळे आपण हे सर्व काही करू शकतो आणि सुखात घर यांच्यामुळे आहेत आणि कानून कायदा तेच दाखवतात आपल्याला आणि त्यांच्यामुळे आपण आज सुरक्षित आहे. मी पुन्हा परत कळकळीची विनंती करतो की पोलीस प्रशासनाला कुठल्याही प्रकारचे टोमणे मारणे, त्यांच्यावर उद्धटपणे बात वार्ता करणे हे कदाचित टाळावं आणि त्यांना सहकार्य करण्याचं आपण काम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.